इगतपुरी शहरातील खालची पेठ येथील प्राचीन महादेव मंदिरातून पालखी मिरवणूक, सोने लुटणं ही प्राचीन पुरातन परंपरा आजही जपली जाते. दसऱ्याच्या मुहूर्तावर सायंकाळी महादेव मंदिरातून शंकर महादेवाची पालखीतून वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. इगतपुरी शहरातील आजूबाजूच्या परिसरातील भाविक या पालखी मिरवणुकीत सहभागी होत आहेत. पालखी मिरवणूक मंदिरातून वाजत गाजत निघून स्मशानभूमीजवळ तिचा समारोप होतो. समारोपाप्रसंगी सोने लुटण्याची परंपरा आहे, ती आजही जतन करून नागरिक सोनं लुटतात. पालखी मिरवणूक आनंदात उत्साहात साजरी होण्यासाठी महादेव मंदिर ट्रस्ट नेहमीच प्रयत्नशील असतं. या प्रसंगी दिलीप सिंग परदेशी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
News bureau, Saksham Police Times News 112.
Igatpuri.